नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता खात्यात येणार, त्यापूर्वी तीन महत्त्वाच्या नवीन अपडेट आपण पाहूया. शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेचे आत्तापर्यंत 19 हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. आता पुढील हप्ता तुमच्या खात्यात येणार किंवा नाही, नवीन शेतकऱ्यांसाठी काय करायचं, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. या ठिकाणी जे शेतकरी नवीन असेल तर त्यांच्यासाठी न्यू फार्मर रजिस्ट्रेशन हे ऑप्शन आता उघडलेलं आहे. याच्यामध्ये एंटर करून नवीन शेतकरी या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतात. देशभरातील शेतकरी याच्यामध्ये लॉग इन होऊ शकतात. त्याच्यानंतर जे दुसरं ऑप्शन आहे ते आहे eKYC. ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलं नसेल तर त्यांनी eKYC करावं. आणि तिसरं आहे नो your status. याच्यावरती आता पुढचा 20वा हप्ता येणार आहे किंवा नाही रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून OTPद्वारे पाहू शकता किंवा मोबाईल नंबर असेल तर त्यामार्फत किंवा आधार नंबर असेल तर आधार क्रमांकाच्या आधारे तुम्ही गेट मोबाईल OTPच्या माध्यमातून या ठिकाणी पाहू शकता. तर आत्तापर्यंत या ठिकाणी 19 हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. आता समजा तुम्हाला या ठिकाणी तुमच्या गावातील लिस्ट पाहायची आहे तर फार्मर कॉर्नरमध्ये बेनिफिशरी लिस्ट म्हणून आहे. बेनिफिशरी लिस्ट या ठिकाणी महाराष्ट्र राज्य या ठिकाणी टाकून घ्या. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट टाकून घ्या, जो तुमचा जिल्हा आहे. त्याच्यानंतर सब डिस्ट्रिक्ट टाका, तालुका आणि तुमच्या गावाचं नाव या ठिकाणी टाका. हे झाल्यानंतर तुम्हाला गेट रिपोर्टवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या ठिकाणी गेट रिपोर्टवरती क्लिक करचाल तर फार्मर नाव या ठिकाणी तुम्हाला दाखवेल. तुमच्या गावातील संपूर्ण जे पीएम किसान योजनेमध्ये लाभ उचलत आहेत त्यांची यादी तुम्हाला सर्व या ठिकाणी पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. जर याच्यामध्ये तुमचं नाव असेल तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी 20वा हप्ता जून महिन्यामध्ये येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.